आता बातमी आहे झोपेतनं खडबडून जागं झालेल्या रेल्वे प्रशासनाची. kurla स्थानकातील अशुद्ध लिंबू सरबत प्रकरणानंतर तोडगा म्हणून मध्य रेल्वेनं खुल्या सरबत विक्रीवर बंदी घातली आहे. आरोग्याला घातक अशा पद्धतीनं बनवण्यात येणारे हे केवळ लिंबू सरबतच नाहीये.
RailwayStation वर लिंबू सरबताच्या विक्रीला बंदी. काला खट्टा Orange Juiceही होणार हद्दपार. Saam टीव्हीच्या बातमीचा दणका. kurla स्थानकातल्या अशुद्ध लिंबू सरबत प्रकरणानंतर रेल्वे प्रशासनाला खडबडून जाग आली आहे. प्रवाशांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आता रेल्वे स्टेशनवरच्या कॅन्टीनमधून लिंबू सरबताच्या विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. kurla स्थानकात अशुद्ध लिंबू सरबत दिलं जात असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सगळ्यात आधी Saam टीव्हीनं ही बातमी लावून धरली होती. त्यानंतर रेल्वे प्रशासनानं रेल्वे स्थानकावर लिंबू सरबताच्या विक्रीवर बंदी घातली आहे. इतकंच नाही तर आता काला खट्टा, Orange Juice यासारखी शीतपेय देखील स्टेशनवरच्या कॅन्टीनमधून हद्दपार होणार आहेत.
kurla रेल्वे स्थानकातील लिंबू विक्रेत्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या ठिकाणी याची दखल मध्य रेल्वेने घेतलेली आहे. मध्य रेल्वेने मध्य रेल्वे स्थानकावरील सर्व स्टॉलवरती जे लिंबू विक्रेते आहेत त्यांना या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांच्या स्टॉलवरती लिंबू सरबत मिळणार नाही, तर यापुढील काळामध्ये नॅचरल ज्यूस या स्टॉलवरती आपल्याला मिळताना पाहायला मिळणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने मोसंबी ज्यूसचा देखील समावेश असणार आहे.
मुंबई आणि उपनगरातून दररोज लाखो प्रवासी रेल्वेनं ये जा करतात. यातले बहुतांश लोक रेल्वे स्टेशनवरच्या कॅन्टीनमधले खाद्यपदार्थ आणि शीतपेय पितात. पण केवळ या पदार्थांवर बंदी घालून हा प्रश्न सुटणार नाही. या खाद्यपदार्थांचा आणि शीतपेयांचा दर्जा रेल्वेनं तपासायला हवा. तिथली स्वच्छता, कर्मचाऱ्यांचं आरोग्य याकडेही काटेकोरपणे लक्ष द्यायला हवं, कारण सवाल लोकांच्या आरोग्याचा आहे. Tushar Rupnavar, Saam T V, Mumbai.